शिवरायांची जन्मभूमी असणारी जुन्नर नगर परिषद ही एकशे पन्नास वर्ष जुनी नगर परिषद आहे. असं असताना देखील जुन्नर शहराचा म्हणावा तसा विकास झालेला नाही असा आरोप या ठिकाणी आपला माणूस आपल्या आघाडी व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुमित लांडे यांनी केला आहे. तर याच प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार व माजी नगरसेविका अलकाताई फुलपगार यांचा आपल्या प्रभागाबद्दलचं काय विजन आहे पाहूयात. काय म्हणाला अलकाताई फुलपगार.
जुन्नर नगरपालिकेचा विकास आम्ही केला आहे म्हणून या निवडणुकीला पुन्हा आम्ही सामोरं जातोय, जनता आमच्याच पाठीशी असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस करते. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अलकाताई फुलपगार आहेत. काय त्यांचं व्हिजन आहे, काय त्यांचं धोरण आहे, आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी माझ्यासोबत इतर काही कार्यकर्ते आहेत, काय वाटतं त्यांना, आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊयात. या प्रभागामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागले नाहीत असं लोक म्हणतात. अलकाताई उभे आहेत, काय वाटतं आपल्याला?
अलकाताईंनी इथून मागं भरपूर काय विकास केला आहे. बेळाळीचा पुलाच्या संदर्भात असन, बेळाळीचा पूल झाला आहे. आदिवासी बांधवांना जाण्या येण्यासाठी पाय नदीतून जायला लागायचं, अक्षरशः एवढ्या बुडग्यावरच्या पाण्यातून जायला लागायचं. तर अलकाताईंनी प्रस्ताव मांडला नामदार वल्लभ शेठ बेनकेंकडं, त्याच्यानंतर तो पूल झाला आहे. लोक काही म्हणतील विरोधक, पण तसं काही नाही. अलकाताई ह्यावेळेस शुअर येणार निवडून.
शिवसेना म्हणते या प्रभागाचा, या जुन्नर शहराचा जो विकास झाला आहे तो आम्हीच केला आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, असं नाही, हे चुकीचं आहे. विरोधकांना टीका नाही करायची आपल्याला, पण आत्तापर्यंत जे काय केलं आहे वल्लभ शेठनी भरपूर काय केलेलं आहे. त्यांच्या पाठीमागं आमच्या अलकाताई आहेच आहेत, आमच्या वडिलांच्या बहिणी आहेत. त्या हिशोबाने आम्ही त्यांना आता ह्यावेळेस काही बघणार नाही घड्याळ, इथून मागचं सगळं काय विसरणार. आम्ही शुअरली राष्ट्रवादी काँग्रेसचं हे काम करणार.
तुम्ही मतदान कोणाला करायचं हा प्रश्न तुमचा आहे, आम्ही तसं तुम्हाला काही सांगणार नाही. ताई, तुम्ही नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे, नगरपालिकेच्या कारभारावर जुन्नरची जनता प्रचंड नाराज आहे. काय वाटतंय आपल्याला, नागरिकांची चूक आहे का प्रशासनाची चूक आहे? कोणी दुरुस्त करायला हवी, कोणी दोन पाऊल मागं यायला हवं आणि काय नेमकं व्हायला पाहिजे, काय सांगाल?
नगरपालिकेचा कारभार खूप स्वच्छ आहे हा आणि हा मी स्वतः अनुभवलेला आहे. आणि सर्व नगरसेवक हे खूप आत्मीयतेने काम करतात, तसेच सर्व कर्मचारी आत्मीयतेने काम करत होते. आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांना तसेच सर्व नागरिकांना नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी तसेच प्रशासन अधिकाऱ्यांनी तसेच अध्यक्ष, नगरसेवक, संपूर्ण बॉडीनी सर्व जुन्नर शहरातील नागरिकांना तसेच कर्मचाऱ्यांना खूप सहकार्य केलेलं आहे.
की नगरपालिकेचं प्रशासन आणि नागरिकांमध्ये समन्वय राहत नाही. नागरिकांचं म्हणणं आहे असं आहे की सध्याचं प्रशासन नागरिकांना सहकार्य करत नाही. काय वाटतं आपल्याला, नागरिकांच्या तक्रारीमध्ये तथ्य आहे का?
हे चुकीचं आहे नाही, हे चुकीचं आहे, कारण मी स्वतः तिथं काम केलेलं आहे आणि स्वतः मी काम करत असताना माझे सर्व कर्मचारी आणि जनरल बॉडी, नगराध्यक्ष, नगरसेवक हे सर्व जुन्नर शहरातील नागरिकांची स्वतः जातीनं चौकशी करून प्रत्येक वार्डामधील सुखसुविधांकडे प्रत्येकाचं लक्ष असायचं.
एक महिन्यापूर्वी जुन्नर नगरपालिकेच्या एका रस्त्याच्या कडेच्या गटाराचं काम चालू होतं, ते काम चांगलं होत नाही म्हणून आमदारांकडे काही लोकांनी तक्रारी केल्या. आमदारांनी सीओला बोलून घेण्याचा प्रयत्न केला, सीओ त्या ठिकाणी आले नाही. नंतर काय घडलं हे तुम्हाला माहीतच आहे. वास्तविक नागरिकांच्या ज्या समस्या असतील ते समजून घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी यायला हवं होतं किंवा नव्हतं, काय वाटतं आपल्याला?
तिथं त्यांनी यायला पाहिजे होतं, परंतु संपूर्ण गाव जुन्नर शहराकडे लक्ष देत असताना एखाद्या ठिकाणी जर नजर चुकीने आता एकटे अधिकारी त्यांच्या हाताखाली आरोग्य अधिकारी म्हणा का वीज वीज पाणी पुरवठा अधिकारी हे असे असतात, ते प्रत्येकाची जबाबदारी असते. तर ह्या लोकांच्या क माध्यमातूनच ह्या चीफ ऑफिसर यांच्याकडे हे सर्व जात असतात गोष्टी. तर मला तरी असं वाटतं वारुळे साहेबांची काही चूक नाही आहे आणि हे काम संपूर्ण जुन्नर शहराचं काम करत असताना एखाद्या कर्मचाऱ्याची चूक होऊ शकते, परंतु ही चूक काय हेतू पुरस्पर केलेली नाही आहे आणि केलेली नसेल, कारण मी आता तिथं सेवानिवृत्त कर्मचारी म्हणून आहे आणि मी वेळोवेळी नगरपालिकेत जाते. तर माझं असं म्हणणं आहे का माझे सर्व कर्मचारी स्टाफ इथून मागचा आणि आता जो आहे तो आणि जे अधिकारी आहेत सर्व अधिकारी प्लस आत्ताचे जे नगराध्यक्ष नगरसेवक होते हे कोणीही काम चुकार नाही. सगळ्यांचं जुन्नर शहराच्या विकासाकडेच लक्ष केंद्रित होतं, राजकारण त्याच्यात नव्हतं.
जुन्नर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मधून राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अलकाताई फुलपगार उभ्या आहेत. अलकाताई फुलपगार यांनी या प्रभागामध्ये नगरसेवक असताना अनेक कामं मार्गी लावलेली आहेत, दिलेला शब्द पूर्ण करतात अशी त्यांची ख्याती आहे. आज पुन्हा त्या निवडणुकीला सामोरे जातात. जुन्नर शहर राष्ट्रवादी काँग्रेसने बकाल केले असा आरोप होतोय. आपण जाणून घेऊयात ताईंचं व्हिजन काय आहे, काय धोरण आहे. ताई, तुम्ही आता निवडणुकीला सामोरे पुन्हा जाताय, तुमचं काय धोरण असणार आहे भविष्यकाळामध्ये, कोणती कामं तुम्ही मार्गी लावणार आहेत?
खरं तर पहिल्यांदा तुम्ही जो विषय मांडला की राष्ट्रवादी पक्षाने जुन्नर शहर बकाल केले, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की जुन्नर शहर बकाल झालेलं नाही आहे. मला वाटतं राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून जुन्नर शहराचा हा विकासच झालेला आहे. आपण जुन्नर शहरात प्रवेश केल्यानंतर जी वेश झाली ती राष्ट्रवादीने केली. जुन्नर शहरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा जो बसवला तो राष्ट्रवादीने बसवला. शिवनेरी किल्ल्याचं जे फाउंडेशन आहे की शिवनेरी किल्ल्याचा विकास व्हावा याचे जनक मला वाटतं आमदार नामदार आपले वल्लभ शेठ बेनके आणि अजितदादा पवार आहेत की तेव्हापासूनच शिवनेरी किल्ल्याला फंड यायला लागला आणि शिवनेरी किल्ल्याचा विकास तेव्हापासून झालेला आहे. त्याच्यानंतर जुन्नरमध्ये शॉपिंग सेंटर केले असतील ते राष्ट्रवादीने केलेले आहेत. जुन्नरमध्ये संपूर्ण जुन्नर शहरामध्ये पाण्याची पाईपलाईन जी केली ते राष्ट्रवादीने केलेली आहे. जुन्नरमध्ये दलित वस्ती सुधारण्याअंतर्गत स्पेशल पाईपलाईन जी केली ती राष्ट्रवादीने केलेली आहे. मला वाटतं आता हे तुम्ही जे कॉन्क्रीट रस्ते पाहताय हे जरी शिवसेनेचे इथं कुणी नगरसेवक असतील तर ते त्यांनी केलेले नाही, ते राष्ट्रवादी पक्षाने केलेले आहेत. कारण जुन्नर शहरामध्ये सगळीकडे डांबरीकरण झालेले, जुन्नर शहरामध्ये सगळीकडे गटारी झालेले आहेत. काही लोकांचा आरोप असा आहे की ते गटारी निकृष्ट दर्जाचे आहेत, पण गटारी करीत असताना टेक्निकल जी बाब आहे ते प्रशासन पाहतं आणि ती टेक्निकल बाबी लक्षात धरूनच त्या गटारी झालेल्या आहेत. कसं असतं, एका दिवसात जादूची कांडी फिरल्यासारखी सगळी विकास कामं होत नाहीत, थोडीफार राहतात ते. आमच्या बेळेआळीमध्ये थोडीफार कामं राहिलेली आणि आमच्या प्रभागाचा आवर्जून मी तुम्हाला सांगेल की बेळेआळीचा पूल की जो कित्येक वर्ष कितीतरी लोक कितीतरी झोंबली होती की हा झालाच पाहिजे, असं झालंच पाहिजे. नामदार वल्लभ शेठ बेनके यांनी सांगितलं बेळेआळी आणि आमच्या प्रभागातील लोकांना, मला त्यांनी ओपनमध्ये तिकीट दिलं. मी एक मागासवर्गीय बाई आहे, परंतु वल्लभ शेठ बेनके हे असं एक धुरंधर नेतृत्व आहे की सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन चालणारं नेतृत्व आहे. आणि त्यावेळेस त्यांनी मला ओपनमध्ये तिकीट दिलं आणि त्यांनी एक शब्द दिला की अलकाताईंना निवडून आणा, बेळाळीचा पूल मी देणार. आणि त्यां लोकांनी मला खरंच निवडून दिलं. लोकांची भावना आहे माझ्यावर, मला मी लोकांचे खूप आभार मानते. निवडून दिल्यानंतर मला वाटतं एक ते दीड वर्षाच्या आत कालावधीत बेळेआळीचा पूल त्यांनी केला की जी आदिवासी ठाकर जी लोक तीन तीन किलोमीटरचा त्यांना वळसा पडत होता पायाने चालायला आणि पावसाच्या पावसाळ्याच्या दिवसात गुडघाभर कमरे इतक्या पाण्यातनं महिला येत होत्या, त्यांची सगळी ती विवंचना त्यांनी थांबवली. जुन्नर शहरामध्ये जेवढी काही विकास कामं आत्तापर्यंत झाली ती सगळी राष्ट्रवादीने झाली. आता विरोधी पक्षावाल्यांना काय की काहीतरी त्यांना कारण नसतं म्हणून ते आपले काहीतरी करीत असतात की नाही विकास नाही झाला, असं नाही झालं, तसं नाही झालं. आता हे आमचा परिसर जर तुम्ही पाहिला हा सगळा विकासच आहे ना.
अलकाताई, तुम्ही म्हणताय जुन्नर शहरामध्ये जो विकास झाला तो राष्ट्रवादी काँग्रेसनेच केला. आपण असं घडीभर गृहीत धरू की तो राष्ट्रवादी काँग्रेसनेच केला. राजवल्लभ जलतरण तलाव बंद आहे, जिजामाता उद्यान बंद आहे, कचरा डेपोची अवस्था अतिशय वाईट आहे. जुन्नर शहरामध्ये आपण जिथं प्रवेश करतो त्या ठिकाणच्या रस्त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. याला जबाबदार कोण? राष्ट्रवादी काँग्रेस नाही?
बिलकुल नाही. मला वाटतं पुणे जिल्ह्यामध्ये जलतरण तलाव हे फक्त दोन दोनच तालुक्यामध्ये आहेत.
त्याच्यामधला जुन्नर आहे आणि हे जलतरण तलाव नामदार वल्लभ शेठ बेनके यांच्या प्रयत्नातनं झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपली नगरपालिका क वर्ग नगरपालिका आहे आणि क वर्ग नगरपालिकेला तसं बघायला गेलं तर जलतरण तलावाचं मेंटेनन्स हा परवडत नव्हता. पण आत्ता आत्ताच्या
परवडत जर नव्हता तर तुम्ही प्रपोजल का दिलं? जनतेचे पैसे खड्ड्यात घातले.
नाही, अजिबात नाही. खरं तर जनतेने पण उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायला पाहिजे होता, तो थोडाफार दिलेला नाही, पैसा अजिबात गेलेला नाही. आत्ताच्या सद्यस्थितीत मी म्हणजे जरी पाच वर्ष राजकारणात नव्हते तरी थोडंफार जे कानावर येते त्याच्यावरून मी घालते की तो आता बी ओ टी तत्वावर द्यायचं मान्य झालेलं आहे. मला वाटतं त्याचा ठराव वगैरे पण असं काहीतरी झालेलं आहे, त्याच्यामुळे तो जलतरण तलाव लवकरच सुरू होईल. कचरा डेपोचं म्हणाल तर मी कालच त्या कचरा डेपोच्या तिकडे जाऊन आले. मग मला तरी काय असं असं विशेष वाटलं नाही का कचरा डेपोची अतिशय दयनीय अवस्था आहे. कचरा डेपो म्हटलं तिथं तो कचरा पडणारच आहे आणि तो पडलेला आहे. तर मला वाटतं ते शासनाचे असे हे होते की ती जी भिंत आहे ती त्याच्या म्हणजे अतिक्रमणात होती, म्हणून ती भिंत पाडल्या गेल्यामुळं त्याची थोडीशी दयनीय अवस्था झालेली आहे. पण ते आता पुन्हा की सगळा विकास करताना जादूची कांडी फिरल्यासारखा होत नाही. आता नंतर पुन्हा आमची राष्ट्रवादीची सत्ता येणारच आहे आणि ती सत्ता आल्यानंतर मी अलका फुलपगार आणि आमची सगळी टीम त्या गार्डनकडे शंभर टक्के लक्ष देणार आहोत.
जिजामाता उद्याना शेजारी नगरपालिकेचं रेस्ट हाऊस आहे. हे रेस्ट हाऊस मोडकळीला आलेलं आहे. त्या रेस्ट हाऊसमध्ये सध्या कोणीही पर्यटक येत नाही किंवा कोणी बाहेरून आलेला माणूस त्या ठिकाणी थांबत नाही. त्या ठिकाणी ठेकेदाराचं साहित्य पडलं आहे. कोण जबाबदार आहे? काय व्हायला हवं?
नाही, आता कसं झालं, ती भिंत पडल्यामुळं काय झाले की ह्या सगळ्या समस्या ज्या उद्भवित झाल्या ते ती भिंत पडल्यामुळं झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं की आता जेव्हा आम्ही परत जाऊ त्यावेळेस त्या गोष्टींकडे शंभर टक्के लक्ष देणार.
जुन्नर नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये सतरा नगरसेवक निवडले जाणार आहेत. सत्तर उमेदवार रिंगणात आहेत. नगराध्यक्ष जनतेमधून निवडला जाणार आहे. एक नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. तेरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. राजकारण कुठेतरी वेगळ्या वळणावर जात आहे. काय वाटतं आपल्याला?
नाही, राजकारण वेगळ्या वळणावर बिलकुल जात नाही. जुन्नर शहरातले नागरिक अतिशय सुज्ञ आहेत, त्यांना चांगलं माहिती आहे. सगळ्या जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष हा राष्ट्रवादी पक्ष आहे. जुन्नर शहराचा विकास करणारा हा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि म्हणून मला तर शंभर टक्के खात्री आहे की जुन्नर श नगरपालिकेवर हा राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार आहे.
जुन्नर नगरपालिकेचं प्रशासन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत नाही असा आरोप होतोय. एक महिन्यापूर्वी एका ठिकाणच्या रस्त्याच्या कडेचं गटार व्यवस्थित केलं नाही म्हणून आमदार महोदयांनी नगरपालिकेच्या सीओंना कॉल केला. सीओ त्या ठिकाणी आले नाही. पुढं काय घडले आपण पाहिलेलं आहे. कोणाची चूक, काय व्हायला हवं होतं?
आता रस्त्यांची कामं चालू असताना हे थोडेफार खड्डे होणारच, थोडीफार माती पडणारच. विरोधकांना काय असतं की त्याच्यातनं काहीतरी वेगळं वळण द्यायचं असतं त्यांना. आणि सीओ आले नाहीत तर आचारसंहिता चालू होती. सीओंनी स्पष्ट शब्द सांगितलं होतं की आचारसंहिता चालू आहे, मी तिथं येऊ शकत नाही. आणि ते आचारसंहिता चालू असल्यामुळं तिथं आले नाहीत, त्याच्यामुळं कुणीतरी वेगळं पाऊल उचलण्याची काही गरजच नव्हती.
ताई, आचारसंहिता नक्कीच सुरू होती. संतोष वारुळे हे नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत, सी ओ आहेत. त्यांची जबाबदारी आहे जुन्नर शहरातील सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावणं. दिव ऐन दिवाळीच्या वेळेला त्या ठिकाणी गटार खोदून ठेवलं होतं. लोकांच्या समस्या खूप होत्या. लोकांच्या समस्या समजून घेण्यासाठी त्या ठिकाणी सीओनी येणं गरजेचं होतं का नव्हतं?
नाही नाही, हे गरजेचं होतं, परंतु आता एखाद्या ठेकेदाराला काम दिल्यानंतर तो ते काम करणारच ना.
ठेकेदारावर नियंत्रण कोणाचं पाहिजे?
नियंत्रण आहे ना त्यांचं, पण आता हे काम करायचंय म्हटलं तो खणल्यानंतर त्याच्यावर नियंत्रण काय ठेवणार आपण? तो खणतोय, त्याला काम करायचंय आणि आचारसंहिता चालू असल्यामुळे ते येऊ शकत नव्हते, त्याच्यामुळं त्यांना दोष देण्यात काहीच अर्थ नाही.
तुमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये सीओनचा काही दोष नाही.
नाही नाही,
मग जो प्रकार काही घडल्यानंतर त्यानंतर सीओनच्या पाठीमागं सत्ताधारी मंडळी का राहिली नाही, मतांना फटका बसेल म्हणून?
आता पहा, हे पहा, मी तर त्यावेळेस सत्ताधारी पक्षामध्ये नव्हते, नेमकं नंतर तिथं काय घडलं हे मला काहीच माहीत नाही आहे. परंतु एक मा एक थोडीशी माहिती की
ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की मी गेल्या पाच वर्षामध्ये जुन्नर शहरात काय चाललंय, आमचा पक्ष काय करतोय याची मी माहिती घेते, मग या प्रश्नाची माहिती का घेतली नाही? का राष्ट्रवादीचा हा प्रश्न अंगलट येतोय म्हणून तुम्ही टाळाटाळ करताय?
नाही नाही, बिलकुल नाही. हा राष्ट्रवादीचा अल अजिबात अंगलट प्रश्न येत नाही आहे. त्याचं कारण काय आहे की मी जरी माहिती घेत असले तरी ती काय मी संपूर्ण माहिती घेत नव्हते. कधी कधी आपण या का काळाच्या ओघात म्हणा किंवा कुठल्या ओघात त्या काही काही गोष्टी बाजूला टाकून देतो. तसं त्याच्यानंतर काय झालं याच्या प्रतिक्रिया मी काय घेतलेल्या नव्हत्या, त्याच्यामुळं नंतर राष्ट्रवादी पक्षाचे तिथं होते किंवा नव्हते हे मला माहीत नाही.
की नगरपालिकेचे सी ओ आणि आमदार साहेबांची जी काय बाचाबाची झाली ती झाल्यानंतर नगरपालिकेवर सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची आहे. आपल्याकडे असलेल्या संस्थेमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांना सपोर्ट करणं हे सत्ताधारी मंडळींचं काम आहे. मात्र सीओनच्या पाठीशी कुणीही राहिलं नाही हे संपूर्ण जुन्नर शहरवासियांनी पाहिलं आहे. काय वाटतं आपल्याला?
नाही, मला नाही वाटत असं. शिव म्हणजे शिवनच्या पाठीशी कुणी उभं राहिलं नाही हे मला स्वतःला तरी मान्य नाही. कारण मी दहा वर्ष राष्ट्रवादी पक्षाचं काम केले, राष्ट्रवादी पक्षाच्या नगरसेवकाबरोबर नगराध्यक्षाबरोबर मी काम केलेले आहे. नगरपालिकेतल्या कुठल्याही कर्मचाऱ्यावर कुठलंही संकट आलं तर राष्ट्रवादी पक्ष हा धावून जातोच आणि ह्या वेळेस पण तो शंभर टक्के गेला असेल याची मला खात्री.
तुम्ही नगरपालिकेमध्ये निवडून जाल, तुमचं धोरण काय असेल कोणती कामं मार्गी लावणार, तुमचं व्हिजन काय आहे?
हां, माझं धोरण एकदम मी ठरवलेलं आहे. ह्या प्रभागामध्ये जी काही कामं शिल्लक असतील की गेल्या पंचवार्षिकमध्ये ती कुणी इथल्या नगरसेवकांनी म्हणा किंवा कुणी केलेली नाहीत, त्या कामांकडे मी लक्ष देणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बेळ्याळींच्या गटारी राहिलेल्या आहेत, बेळ्याळीचे रस्ते राहिलेले आहेत, नदी पाणवठ्यावर स्मशानभूमी हवी असं त्यांची मागणी आहे, ते एक होणार आहे.
प्रभाग क्रमांक एक मध्ये एक तालीम आहे, ती गेल्या कित्येक वर्ष बंद आहे. सगळीच मंडळी म्हणतात आम्ही निवडून आलो ती मार्गी लावू, आजही तिची अवस्था अतिशय वाईट आहे.
आता तुम्ही हा प्रश्न अतिशय सुंदर आणि अतिशय योग्य प्रश्न विचारला आहे. मला वाटतं ह्या माध्यमातून मी तिथल्या मुलांना, तिथल्या जनतेला असं एक आश्वासन म्हणण्यापेक्षा असं ठामपणे सांगू शकते की मी निवडून आल्यानंतर मी अलका फुलपगार म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की अलका फुलपगारने एखादा शब्द दिल्यानंतर त्याची पूर्तता ही मी शेवटपर्यंत काय ना करण्याच्या प्रयत्नात असते आणि करते. तर मी त्या तालमीकडे लक्ष देऊन तिथं काय काय सुविधा पाहिजेत किंवा तिथं काय द्यायचं आहे याचा शंभर टक्के पाठपुरावा करून ते काम मी मार्गी लावणार आहे.
प्रभाग क्रमांक एक मध्ये जुन्नर नगरपालिकेने विकास केला नाही असं म्हटलं जातं, नगरपालिकेने विकास केलाय असंही म्हटलं जातं. माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, काय त्यांना वाटतं आपण जाणून घेऊयात, काय वाटतं आपल्याला?
जर जर सर जर सांगायचं झालं तर विकास केला नाही असं म्हणता येणार नाही, कारण ह्या पंचवार्षिकमध्ये जर आपण पाहिला भरपूर असा आपल्याला विकास पाहायला मिळतो. त्याचं जर उदाहरण आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक एकमध्ये जो आमचा तुम्ही रोड पाहताय हे अतिशय सुरेख असं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. तसंच अलकाताई ज्यावेळेस नगरसेविका होत्या त्यामध्ये सौरदिव्यांची कामे असेल, प्लेईंग ब्लॉकचं काम असेल, बुद्धविहाराची काहीतरी कामे असतील, अशी प्रत्येक कामं पाहायला आपल्याला मिळतात. आणि याच्या आपण म्हणत होतो की गटरींचं काम, याचं काम, ही प्रत्येक गोष्ट ही लगेच होत नसती, हळूहळू प्रत्येक गोष्टीला टाईम लागतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही अतिशय योग्य अशी काम चालू आहे.
अक्षयजी, आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे, आपलं काय व्हिजन आहे, कोणती कामं मार्गी लावणार आहेत, काय आपण सांगाल?
प्रभाग क्रमांक एकमध्ये ज्या ज्या सुविधा झालेल्या नाही आहेत आत्तापर्यंत त्या सुविधा पूर्ण करण्याचा मी जरूर प्रयत्न करेल. तसेच अलकाताईंच्या मार्गदर्शनाखाली मी जरूर प्रयत्न करेल प्रभागातल्या ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण करण्याच्या, आणि अतुलदादांनी जी माझ्यावर जबाबदारी टाकली ती जरूर मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
या प्रभागामध्ये गटारांची समस्या काही प्रमाणात आहे, या प्रभागामध्ये कचरा वेळेवर उचलला जात नाही, या प्रभागामध्ये जनतेला शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही, काय धोरण असेल आपलं?
ज्या समस्या आहेत त्या जरूर पूर्ण करण्याचा प्रयत्न होईल आणि तो केलाच जाईल.
जनतेने माझ्या पाठीशी उभं राहावं, समस्या आहेत त्या सगळ्या मार्गी लावेल असे सगळेच उमेदवार जनतेला आश्वासन दिले जातात. मात्र निवडून आल्यानंतर जनतेकडे फिरकत नाहीत, ही जनता त्यांच्याशी माझं देणं घेणं नाही असेही काही उमेदवार वागतात. या जनतेनं अशा उमेदवारांना निवडून का दिलं जावं असाही प्रश्न निर्माण होतोय. मात्र काही उमेदवार आपण जनतेचे बांधील आहोत, जनतेची आपण कामं केली पाहिजेत अशीही काहींची भूमिका आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने या नगरपालिकेमध्ये सगळेच्या सगळे उमेदवार उभे केलेले आहेत. नगरपालिकेची सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस ताब्यात घेणारच, जुन्नरचा विकास करणार अशी त्यांची आशा आहे. पाहूया जुन्नरची जनता त्यांना किती साथ देते. शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, मात्र जुन्नर शहराचा म्हणावा असा विकास नाही.
आहे. हां. विकास नाहीच आहे.
काय कोण जबाबदार, काय व्हायला पाहिजे?
आता का जबाबदार हे खासदार आमदार झाले पाहिजे, त्याला दुसरं कोण आहे मार्गदर्शन करायला?
जुन्नर शहराचा विकास करू सगळेच म्हणतात, विकास मात्र होत नाही.
हां, होत नाही ते.